अर्जुनने प्रियाला अडकवलं त्याच्या प्रश्नांमध्ये. तर ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण पाहणार आहोत, अर्जुनला आता कोर्टाकडून परमिशन मिळालेलं असतं झालेल्या खुनाबद्दल प्रियाची चौकशी करण्याबद्दल. सायकोलॉजिस्टच्या समोर अर्जुन हा प्रियाला झालेल्या खुनाबद्दल परत सगळे प्रश्न विचारतो. अर्जुन हा प्रियाला एका मागोमाग एक असे प्रश्न विचारतो की यामुळे प्रिया खूपच घाबरून जाते. तिचा चांगलाच गोंधळ उडालेला असतो आणि तिचं खरं सगळ्यांच्या समोर येतं. तर ही सगळी चौकशी सुरू असताना सायली आणि रविराजसुद्धा त्यांच्यासोबतच असतात. तर अर्जुन प्रियाला म्हणतो की मला माझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं हवी आहेत आणि नंतर अर्जुन हा त्याच्या प्रश्नांना सुरुवात करतो. अर्जुन प्रियाला म्हणतो, मधुभाऊंनी धक्का दिला होता की त्यांचा जोर कमी पडला? मधुभाऊ विलासवर भारी पडले होते की विलास मधुभाऊंवरती भारी पडला होता? मधुभाऊने विलासला बसून गोळी झाडली होती की उभ्या उभ्या गोळी झाडली होती? मागच्या स्टेटमेंटमध्ये तू काय म्हणाली होतीस ते नीट आठव आणि मला माझ्या प्रश्नांची उत्तरं आत्ताच्या आत्ता दे. अर्जुनच्या सगळ्या प्रश्नांनी प्रिया आता खूप घाबरून जाते आणि ती आता ओरडतच म्हणते की बास, मी कुठलीही उत्तरं द्यायला बांधील नाहीये. तेव्हा अर्जुन तिला ओरडत म्हणतो, बांधील आहेस, तुझ्या चौकशीची ऑर्डर कोर्टाकडून आली आहे हे विसरू नकोस. या चौकशीमुळे प्रिया आता चांगलीच फसलेली आहे. तर प्रेक्षकांनो, या सिरियलची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.